नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण शेतावरती जाणार आहेत. आपलं जे भात आहे, भात आपलं पिकलेलं आहे, तर ते भात कापणीसाठी माणसं सांगितलेले आहे आणि भात कापणार आहेत. तर आज जो व्लॉग होणार आहे तो शेतावर म्हणजे भात कापणीचा होणार आहे. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा मित्रांनो, हे एक मोठं शेत आहे, ते कापून झालेलं आहे आणि हे पण कापलेलं आहे आणि इकडचं पण होतं आहे, चालू आहे. आणि वरती पण माणसं आहेत, ते पण होईल. आणि हे बघा माणसं आपले आलेले आहेत. हे बघा, हाय करा ना, हा कापा कापा कापताना दाखवा जरा. हे बघा एकदम फास्ट काम आहे. हे बघा <laughs> बायका चोर पण आहेत बोलतो इकडं, ते पण तुम्हाला दाखवतो. तमाखमुळे पण आहेत, ते पण दाखवतो. हे एक शेत आहे, हे पण होईल पाच दहा मिनिटात. काम फास्ट काम आहे मित्रांनो. आणि तिकडे आमचा बाबू पण आलेला आहे. बघा बाबू, किटू हाय बोल, हाय. हा बघा. आणि मित्रांनो पाणी घ्यायला आलेलो मी, असं बघा किती मोठं आहे. मित्रांनो आता थंडा वगैरे घेतोय आणि माणसांना नेऊन देतोय आणि नंतरला मग जेवण पण घेऊन जाऊ. आणि ताई पण आलेले आहे तिकडे, तिचं का उद्या का उद्या काम काढू आपण, उद्या भात भात बांधायला घेऊन जाऊ तिला. तर चला, तर मित्रांनो आता चाललेलं आहे भात वगैरे घेऊन, भात डाळ भात भाजी. आणि शेतावरच आजचं जे जेवण आहे ते शेतावरच करू. चला मित्रांनो, आता आम्ही शेतावर पोहोचलेलो आहे आणि आता शेतावर पोहोचलेलो आहे. बाबू पण आलेला आहे आपला आणि इकडे स्वागत करतोय वाटतं माझा. हे बघा. आणि जेवण वगैरे करू आता, दुपारचा दो दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे करू. आई जेवण वाटतंय. आणि आज जेवायला काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा भात, ही डाळ आहे, उडदाची डाळ आहे आणि ही चिकनची भाजी, चिकन आणि बटाटा. मित्रांनो हे बघा जेवण घेतलेलं आहे आजचा, हे हा मेनू आहे आपला. बघा शेतावरच्या मिरच्या पण आणलेल्या आहेत खायला जेवणासोबत दीदीने. आणि बाबू पण जेवणार, जेवणार ना तू? ना ना हा मी नाही जेवणार, तो नाही जेवणार. तर आम्ही जेवतो आणि आनंद घेतो जेवणाचा. चला तुम्ही पण जेवा माझ्यासोबत. आणि मित्रांनो फायनली आम्ही आलोय भात कापायला. निखिलची पण हजेरी आले. आणि हे बघा लेट करंट, कधीचे बोलवतो तरी आत्ता आले. आम्ही एवढं भात कापला आणि आता आलेले आहे ते.
हो, पा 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 एक आवन कापला त्यांनी.
आता दीदी पण आलेले आहे, बघू आता दीदी फर्स्ट टाइम कापेल वाटतं ह्या वर्षी. तर आणि मी पण आहे. तर चला let's go.
हो हो हा बघा आमचा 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 बैल.
त्या मुंगूस त्या त्या मुंगूस त्या मुंगूस त्या मुंगूस त्या मुंगूस मुंगूस आला मुंगूस मुंगूस.
गा गा बाबू का आपला पटपट अशी बघते करून घे, पटपट कापा, पटपट पटपट पटपट.
आता म्हणजे आता पुढं हात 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 सुजलाय भरा तुम्ही.
तर मित्रांनो हे बघा अर्धा शेत झालेलं आहे, अर्धा शेत झालेलं आहे. आणि तिकडं आमची लाडाची ठाण्याची सिस्टर बघा, लाडाची ताई बाबूला खेळवते. म्हणजे तो काय आता खेळता नाही मांडीवर, तो फिरतोय आता, चार वर्षाचा झालेला आहे. पण आळस हा मनाचा आळस आळस.
मी कापला हा, कापला आणि बसली थोडा आराम करते हा.
हो किती कापलं? हो लगेच. काय दीदी हा बसते ना खाली, आराम करते सारखी सारखी.
ती दृष्टी बसते.
का मी इथपर्यंत पाच माझी आणले तेव्हा ताई लगेच इकडे पळून आले. तिची पाच हे बघा, हे फक्त एक आणि एक आणि दोन घेते हातात आणि बोलते मला पण घेऊन जा सोबत घेऊन जा. आणि आता माझी पाच पळायला आली तरी चालेल. असं असं थोडी भात कापतात. ही चिटिंग आहे, ही चिटिंग आहे. दा
आणि बोलते का मला तांदूळ पाहिजेत.
हा आणि मला ते मला तांदूळ पाहिजे.
हॅलो
कोण देईल हिला तांदूळ? कोण देईल हिला?
बायू
कामात तर येत नाही.
झाली हा पडली तिची पात झाली पडली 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 पात
हा झाले झाले, जा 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 जा, झाले झाले, जा जा जा. तिची पात पाच तुझी दिदी दाखव तिची पात.
पडली पडली.
हा ही ही पात.
नाही नाही, ही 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 असं थोडी राहत, असं थोडी राहत.
नाही नाही, निघ तिकडं, निघ तिकडं. मी तिथून आलो तेव्हा नाही आलीस तू. इथं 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 आलो तेव्हा ती आली.
नाही, असं थोडी राहत, असं नाही राहत.
पुन्हा राहते तर इकडून कधीच पात पडत.
तर मित्रांनो झालं हे सगळं कापून आणि आता आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आजचा इथंच शेवट झाला होतोय. आणि उद्या आता आपण भात बांधणी करू, तर ते दाखवू. तर चला उद्या भेटूया डायरेक्टली आता.
अरे आम्हाला पण दाखव शेंबड्या.
आणि ती बघा आळशी, आळशी पोल्ट्रीची कोंबडी बायो, लाडाची बायो, ही पक्की आळशी आहे तरी पण
आशी बायू
ए कापला तरी सांगा तो आळशी आळशी.
घेतो चल.
उद्या बघू किती भार वाहते.
हां तर मित्रांनो आम्ही आता भात बांधून झालेलं आहे थोडंसं. आणि मावशी पण आली आहे, अनुषाताई पण आली आहे आपल्या मदतीसाठी धावून आलेले आहे ते पण. आणि आता थंडा वगैरे पितो, थोडा वेळ आराम करतो, अर्धा बांधलेला आहे आणि परत परत जाऊ आणि थोडा थंडा वगैरे पिऊन आणि परत कामाला लागू. काय बाबू थंडा पितो ना आता ना?
हसना जरा हसना हसना जरा.
हा
अरे हस.
हे अशी अशा प्रकारे ही भात गोवाटणी आणि असे हे असे भात बनतात. हे बघा, ह्याला गुंडी बोलतात. तुमच्या लँग्वेजमध्ये काय बोलतात कमेंटमध्ये नक्की कळवा. ह्याला भाताची गुंडी बोलतात. हे बघा, अशी ठेवतो आणि मग ही वाहायला लागते. मावशी मावशी हाय बोल. Hi bye bye tata.
Hi hi bye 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 tata. काय
हा
आम्ही इकडे कामा आहोत तुमच्या काय माहित का मग?
नाही माहित.
नाही माहित ना. आम्ही आहोत तर नाही तर मग नाही का? हाताने सगळं झगडी ना. हो हा हो तर कापून येईल पण
हाय.
कापून आलो पण आम्ही घबरायचे जशी ना तर घबरायला काय मग नाही.
या पण आहे.
काय थंडा पिन ना.
शहराला
शहराला फार ना खर्च होतोय.
शहराला सदा खर्च होतो काय?
तर मित्रांनो, आता दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही भाताचे भारे वाहायला जाऊ. आणि निखिल पण आलेला आहे, इकडे दादा पण आलेला आहे आणि सगळे पब्लिक आहे. आता भारे वाहू भारे वाहू भारे वाहू.
तर असा नाही दाख असा नाही दाखवायचा.
तू वाहणार वाहणार भारे. आता भात बांधलेले आहे आणि आता आता भारे बनवलेले आहेत आणि आता भारे भारे घेऊन जाऊ. चला या माझ्यासोबत तुम्ही पण भात वाहायला. बस. तर मित्रांनो, हे बघा एवढा भात वाहलेला आहे आणि अजून वाहायचं बाकी आहे. मे बी उद्यापर्यंत जाईल ते, तर उद्या परत येऊ आणि परत करू. हे बघा किती भात झालेला आहे, एवढा भात आहे. तर चला अजून आपलं काम बाकी आहे. थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. चला, अरे चला, माकडा भंगलास की काय?
ये देखो कार्टून देख रहा है ये ये देखो खेत में मोबाइल लेके कार्टून देख रहा है ये देखो. <laughs> पकड़ गया पकड़ गया पकड़ा पकड़ा इसको मैंने. व्ह्यू बघा किती भारी छान व्ह्यू आहे. तर मित्रांनो हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आम्ही शेतावर आलो, भात कापणी झाली, कापणी आणि आता आज बांधणी केली आम्ही. बांधणी करायला आलेले भरपूर जण, भरपूर पब्लिक आलेले आणि हां ही पण आलेली होती मनाली दीदी. आणि मित्रांनो असं थोडं थोडं काम करत राहायचं, जरी आपण शिकलो असेल तरी पण, कारण आई वडील एवढे कामं करतात, कष्ट करतात, राब राब राबतात आपल्या शेतावरती आणि आपल्याला फक्त हे पाहिजे ते पाहिजे, कपडे पाहिजेत, गाडी पाहिजे. तर कधीतरी मदत करत राहा आपल्या आईवडिलांना, काळजी घ्या. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.